नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. मी निघाले आता Solapur ला आणि माझ्या सोबत आहे सोबत आहे माझी छोटी भाऊजाई चिऊ, मोठी भाऊजाई मीरा आणि माझं पिल्लू.
चाललंय.
पिल्लू सगळ्या व्हिडिओ मध्ये बघते आहे ना पिल्लू? कुठे चालले पिल्लू माझं?
हा.
किती स्माइल देते छान. आणि मिस्टर आणि गुडलू भैया.
आजीकडे हगीच घेतलं की आई.
तर चाललोय Solapur ला, माझ्या मैत्रिणीची कंदुरी आहे कांचनची. तर निघालोय आम्ही Solapur मंद्रुप.
ताई इकडं बघा ताई.
भेटूया मंद्रुपला. पिल्लू पिल्लू कुठे चालला तू? कुठे चालला?
फिरायला
माऊकडे. माऊकडे माऊकडे चालला?
तिथं आजी हाय, मामा हाय, सगळे हाय, शिल्पा पण आहे, हाय ना बाई?
आतुकडे चाललाय आहे का नाही? सगळ्यांना भेटायला चालला.
शिल्पा पण आहे ना.
तर सगळ्यांना भेटायला चाललाय, खुश झालाय.
हा.
तर निघालो आम्ही Solapur ला. चला तर मग भेटूया Solapur मध्येच. आई आमची थांबली आहे. बाय आई.
बाय बाय.
<laughs> चला
ही
आता येणार आहे पाऊस. आम्ही पोहोचलोय तुळजापूरच्या बायपास रोडला. इकडे आहे तुळजापूर, या डोंगरामध्ये पलीकडे हे पहा तुळजापूरचा डोंगर आहे.
किती पाऊस पडला ना का?
तर हे आहे तुळजापूरचा बायपास.
चिना बाय कर.
खूप छान. आणि आता येणार आहे पाऊस, खूप वारं सुटलंय.
बाय बाय बघा. अगं माझे ताई इकडे बघा.
मस्त डोंगर डोंगर आहे ते.
सोना हात लावून बघा.
आमचा पिल्लू पण उठलाय झोपेतून. हाय ना पिल्लू? झोपेतून उठला तुम्ही.
बाय बाय करा, हाय करा, हाय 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 असं कर, हाय तू कर, तू कर, हाय.
बाय करा. हाय हाय करा, हाय कल ग इकडे इकडे इकडे, आतुकडे आतुकडे, आतुला आतुला हाय
तिकडं आतूकडं कर, आतूकडं आतूकडे बघून आतूला हाय कर, हाय आतूला कर बाळा, तिकडं आतूला हाय, हाय करा, हाय करा, हाय हात हात.
आतुला आतुला हाय हाय आता उठलाय झोपेतून आमचं पिल्लू. आहे ना पिल्लू? झोपलं होतं, लय छान छान झोपतय आणि लगेच उठतय हसतच. आहे ना पिल्लू? हा हाय.
किची घ्या, किची घ्या, पी घ्या, पी घ्या, पी घ्या. मयू मयू
हाय कर, हाय कर.
मऊ झालं, फुपऱ्या चाललं.
बाय बाय कर, बाय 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 पप्पा, बाबा बाय बाय कर, बाय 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 बाय,
बाबाचा फोन आलाय.
हे बघ बाबा, बाबा
बाबाला बाय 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 कर, बाय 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 बाय. इकडे इकडे बाबाला बाय करा, बाय बाय.
इकडे बघ, इकडे बघ सोना.
तू कर.
ए बा
तर आम्ही पोहोचलोय आता Solapur मध्ये, पण आम्हाला रस्ता सापडत नाहीये, तर विचारत जातोय. मॅप पण लावलाय. आम्हाला जायचंय मंद्रुप, सात रस्ता का तेरा रस्ता, तेरा मैल.
तेरा मैल.
तर जातोय आता विचारत विचारत, कधी पोहोचतोय माहिती नाही. हे आहे Solapur सिटी. थांबलोय आम्ही चहा प्यायला.
मीराताईच्या आत्याच्या पोरीचा बकरा आहे, बोलवलं
तर हा आहे प्रेमाचा चहा.
अगं काय रस्त्याला लोक नाही दिसत, रस्त्याला रहदारीच नाही, रस्ता खराब आहे.
सगळ्यालाच भांडायली मम्मा, मम्मा सगळ्याला भांडायली मम्मा.
हो भाई.
चहा लय छान लागला म्हणून अजून एक कप चहा घेतलाय, Solapur चा चहा.
डोंगर वस्तीत
आमच्या पिल्लूला बी आवडला चहा, है ना पिल्लू? बाबाला नाही सांगायचं, बाबा मारतात. तर या चहा प्यायला, प्रेमाचा चहा.
तू जर बोलली असतीस
गाईच्या दुधाचा चहा, गाईच्या.
आणि हा आहे
त्यांच्यासोबत जाऊ का म्हणून.
हॉटेल तो बी करतो ना, प्रेमाचा हॉटेल आहे, गुळाचा गुळाचा आहे.
गाईच्या गाईच्या दुधाचा चहा आहे, गुळाचा चहा,
त्यांनी कुणाला फोन केले ते तळव्यात?
हॉटेल प्रेमाचा.
त्यांनी कुणाला फोन केले ते तळव्यात?
प्रेमाचा चहा हॉटेल. आणि आमचं ही प्रेमाचं पिल्लू, हे पिल्लो, हे पिल्लू आहे ना.
ही सगळी जण पोरांना ते
तर या चहा प्यायला, मस्त मस्त गरम गरम चहा. ए बळ बळ पिल्लू, काय झालं ग मग पिल्लूला माझ्या?
नाही नाही राजाचं ह्याच्यात कायच नाही, तू नकोच म्हणत होत.
काय काय?
त्याला अजून झालं तर त्याची इच्छा नव्हती, पावसा पाण्यात करू नको म्हणून सांगत.
उठा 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 उठा.
हम्म.
झालाय आमचा चहा पिऊन निघालो आता मंद्रुप. मंद्रुप मध्ये पण takli गावामध्ये आहे,
तू ये, तू गाडी
तर टाकळीला जात आहे.
हम्म, कलर मारते. तुझी साडी सेम अशीच आहे की
ते पुढे नदी लागते, नदीची शूटिंग कर.
कोणती?
नदी.
तिथं नदीच आहे, नदीवरच आहे.
हो का? भीमा नदी. भीमा नदी का?
चंद्रभागा.
चंद्रभागा नदीचा काठ. चंद्रभागेच्या तीरी गाणं आहे, तेच आहे का गाणं नदी?
मग त्या
मग
पहा विठेवरी विठ्ठल
आर्मीवाल्या काकाचं देव देव होते.
विठ्ठल विठ्ठल जय
विठ्ठल जय हरी,
त्याला कुठं केस होती त्या
चंद्रभागेच्या तीरी.
हा
मागं काय बसना आमची खाली.
हो आता आठवण येईल का लोकेशन?
आम्ही पोहोचलोय मंद्रुपला.
कसं वाटतंय?
आता मंद्रुप पासून थोड्याच अंतरावर takli आहे.
ताई झोप आल्या का नाही म्हटल्यावर छोटी मम्माला जगायचं नाही.
दोन तीन गाव आहेत छोटे छोटे, पण खूपच लांब आहे गाव. पण जाऊ द्या, आलो आता आम्ही.
Head southwest. In one hundred meters, turn left. Take the second.
गाव काय सापडना झालंय बघ कांचन. उगाच्या उगा तेवढ्या लांब घेऊन यायचं समजना झाले ना काय नाही. मंद्रुप हाय का takli हाय का निंबाळगी हाय का <laughs> लवंगी हाय, नुसतं शोधत यायला आम्ही. एवढ्या लांब यायचं कारण नव्हतं आमचं, पण तुझ्यासाठी आम्ही खास आलो. हा, अजून पस्तीस किलोमीटर दाखवत आहेत, पण ती takli काय माहित कोणती आहे, पण जाऊ दे.
चड्डी घालव का तुला आता? ते माळकोटे.
हे गाव आहे माळकोटे.
ए, तू आलतीस का नाही इथं कधी?
हा कधीच नाही.
कधी आलतीस? तू बी आमच्यासारखीच आहे.
कांचनच्या निमित्तानं <clears throat> गावाची
कशाला यावं एवढं आडवळणी गावाला, आपण कधी आलोच नाही.
नवीन नवीन गावांची नावं पण आणि बघण्यात पण आले.
मीराच्या आहे तुझ्या त्या हे
तुला आता अगं तुझं काय ह्या पोराला
पोहोचलोय आता <laughs> लवंगी.
मी म्हणाले रस्ता विचारायची गडबडीने.
विचारावं, तिकडं पोराला विचारा.
कोणतं गाव?
कोणतं गाव?
कारकल takli
takli takli
कारकल takli, कारकल takli.
कारकल takli सरळ.
नदीवर म्हसोबाचं देव मंदिर.
आपल्याला नदीवर जायच्या म्हसोबापाशी.
नदी नदी
हा हा, लेफ्टला का?
कारकल takli, कारकल takli, takli. ते तिकडं म्हणाले
नदीवर म्हसोबा मंदिर आहे ना, माहित आहे का? हा हो गो. हा या नप्पा नीनू माहित काय?
या नप्पा नेनू.
बरं होतं कोणतरी पुढं.
ಎಲ್ಲ ಪಣ್ಣೆಲ್ಲ ಎಲ್ಲ.
आमची मीरा बोलायला कन्नड, आम्हाला तर काय कळालं नाही.
या माणसाला विचार, बुजुर्ग माणसाला बरोबर ऍड्रेस सांगतो.
काय करा, जय सर म्हणा समजायला आधी.
जय जय भीम म्हणायचं नाही.
थांबा इथं विचार.
इथं
हो हो.
takli ಅಲ್ಲಿ ಐತಿ ಮಸೋಬಾ ನದಿ ಮ್ಯಾಲೆ ಐತಿ ನೋಡ್ರಿ.
takli ಉಂಟಲ್ಲ, ಈ ಮುಂದೆ ಹೋಗೋಣ, ದೊಡ್ಡ ಬಂದರ್ ಆಗ್ತದೆ.
ಹಾ takli. ಹಾ ಹಾ
ಮುಂದೆ ಹೋಗೋಣ, ಮುಂದೆ ಹೋಗೋಣ, ಈ ಕಡೆ ಹೊಳ್ಳಿ ಮುಂದೆ ಹೊಸ ಊರಿಗೆ ಹೋಗೋದು, ಮತ್ತೆ takli ಹೋಗೋದು.
ನಡಿತೈತ್ರಿ. Thank you. ಹಾ
नदी तर
गेलं का बंदर आहे, बंदर वरून इकडून लेफ्टला
बंदर.
फुल आहे, फुल एक.
जायचं.
इकडं काय इकडं
हा पूल हा हे काय रस्ता हीच आहे.
हे आहे लवंगी गाव, लवंगी ची शाळा.
सगळे कन्नड बोलतेस का इथं?
आणि आम्ही पोहोचलोय कर्नाटक
सगळेच कन्नड आहेत का?
हम्म
भागामध्ये. कर्नाटकमध्ये आहे, भागात नाही, कर्नाटकमध्ये लवंगी गाव.
हे लवंगी आमच्या Solapur च्या आत्याच्या पोरीला हीच गाव
खाना बनाय का नाही रे?
तर इथं पण आहे लग्न मुस्लिम
अण्णा
हे
लोकांचं.
रेडी झाले का ते आपण गेल्यावर घेणार. सरळ सरळ घे.
हो बसा उभं नाही चाल कुठं तर सरळ सांगतो.
कशाला
नवीन गाव, नवीन जागा, नवीन माणसं. जायचं पुढे पुढे, फक्त खायचं आणि पटमन्या माघारी फिरायचं.
असला रोड लागल्यावर काय करावं
हम्म.
आपण डॅम तर दिसलो.
लावलंय हा ऊस, मस्त आलाय ऊस.
हा ते डॅम
होय, जाताना ऊस घेऊया थोडस.
ते खायला आलाय का?
खाण्यासारखं नाही का?
खायला आलाय का ती का आता एका एका कांडीवर आहे बघ.
बी आहे ते, बी आहे ते, बी अजून
I I I.
काय
काय ऊस खायला घेऊ म्हणलं, बी आहे ते.
ऊस नशिबात नाही आपल्या, नुसता पाला आहे बघ.
पालाच आहे की.
जाऊ दे, पण ऊस दिसला थोडासा. अजून एक पाच सहा महिन्यानंतर मोठा होईल.
थोडासा नाही एका दिवसात
आणि हे आहे बुरकट काळी माती.
ए बाय, कुत्रा आहे तिथं पुढं, ती कॅट करी.
काय करत नाही, आपले डॉगी मित्र आहेत. हा आहे डॉगी. दिसला का तुम्हाला दिसला?
जाईल कोणतर नमुन्या.
हातीवाले सण ना ना मोबाईल जाईल माझा.
शाना इथं बघी निन्ना
काच
ना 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 ना
इथं गिन्ना निन्ना इकडंच काय मग
काच
त्याला काय म्हणत ते सुद्धा कळायचं नाही मला. त्याला मैया मैया दे रे ना म्हणावं लागेल.
काच
काय बाबू कैसा करणार अण्णा?
आता का थांबलास रे बाबा तू?
नाही नाही, खड्डे आहेत ना.
खड्डा आहे, थांबली काय?
इथं आहे पाणी.
अण्णा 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 अण्णा
काचवाली घेर
ए राहू दे आई, राहू दे गुडल्या, थांब ना, वार येले.
येऊ का
बसू का तूच तू? मी पकडलं मोबाईल.
हे आलाय वाटतं खायला.
चालू चालू गाडी वरले पोरं गाडी वळली तर ते
नाही हो मामी.
बिबट्या असतात ना याच्यात.
तिसऱ्या गावामध्ये पोहोचतात गाडीवर.
इथं आलाय का ऊस? हे बी बारका
हा मामी
काय खास बोली घेऊन
आहे.
किती किलोमीटर त्याने एक किलोमीटर म्हणलं तर
एक किलोमीटर वर आहे. आता आला असल, खाली जायचंय.
बंदर बी दिसना आणि
काय बंधारा बंधन दिसला काय
कोणता बंदर?
हा हा, इथूनच खाली जावा म्हणले. विचारा इथं कोणाला तरी.
अण्णा ए अण्णा इथं का म्हणत नाही ये हसायला मला तू ये इकडे.
हा, हेच आहे बंधार इकडून. ये लागा तू.
हंड्रेड.
आई ए मग ती बघा.
takli होगोदैತ್ರಿ. takli takli ಹೊಸ takli ಈ ಕಡೆ ಐತಿ.
रोड चांगला आहे का विचार?
ಹಿಂಗೆ.
रोड
हा, इकडं हा, असंच आहे असंच.
मस्त आहे का रस्ता? रोड आज खराब आहे.
हा हा,
खडा
तर हा मुलगा बोलत आहे कन्नड, आम्हाला
चला चला या.
अण्णा समज मराठी समजतं का नाही?
काही समजलं नाही.
चला चला जाऊयात, उशीर झालाय
नाही
कर्नाटक गाव आहे.
आपल्याला.
जाऊ दे, सांगितलंच बरं केला, तेवढंच मेहरबानी
संध्याकाळी बी ह्याच रस्त्याने यायचं जिरा,
तर
तुझी बरं का.
हा,
रस्ता सांगितलाय.
ह्या रस्त्याने यायचं नाही आता येताना.
हो मामी.
तेवढाच रस्ता आहे हो, दोन तीन किलोमीटर रोड आहे.
मग काय दुसरा रस्ता आहे? गाव आहे ते काय ह्या देत तुम्हाला?
तो रोड न झाला
तर हे
हे बघा पुढं आहे ना, इथं जरा खचलंय, पुढं आहे ना ते बंधारा.
रस्ता थोडासा खडतळ आहे,
इथं आपण बघायला नाही, पण येता दुसरा रोड नाही.
हे
दुसरा रोड,
दुसरा रोड नाही.
तिकडनं लय लांब पडतंय.
तर ह्याच रोडनं आम्ही रिटर्न जाणार आहे लगेच जेवण करून.
एकच रोड असतोय गावाचा.
नाव.
बसायचं
हा, हळू काढतील.
मस्त टूर झालाय आमचा. Solapur, मंद्रुप, takli, लवंगी, कर्नाटक.
हॉस्पिटलला जायचं पहिले, इकडून हॉस्पिटल जवळ पडते का बघायचं, तिथे जाऊन मुक्काम करायचं, कडक भाकरी खायच्या रात्री जाऊन तिथं.
कुठं हॉस्पिटला?
हा
व्हेरी गुड.
खरं का नाही?
येस.
अरे आता हे लेकराचं आठवण घेऊन आहे आता.
आपल्या सोबत बाय आहेत, आपण काय माणसं ना हो, असल्यावर रस्त्यानं जायला चेष्टा वाटायला का तुम्हाला?
<laughs> हा बरोबर बोलला, गुड.
आणि नाही ना बंडी ना कंडी
<laughs> इला इला नदी.
असलेले हात राहते त्यांच्याजवळ, कारण तुम्हाला चेष्टा वाटायला का?
हा, हो का, ही नदी हो पलीकडे जायचं आहे, नदीच्या पलीकडे कर्नाटक आहे बघा आता, हे नदीच्या पलीकडे.
हा, तर ही
हो काय नदी नदी आहे का?
आपण कर्नाटक बॉर्डरला आलो हे.
आणि चंद्रभागा पंढरपूरची नदीच आली ही.
तर ही सुरुवात आहे का ही?
असं आहे का?
हम्म.
पंढरपूर इकडे का मग? इकडे पंढरपूर इकडे आहे वाटतं पंढरपूर.
मग ती नदी कुणीकडे पण जाते की.
चंद्रभागेच्या तीरी उभा विटेवरी. काय ग पुढे?
झोपले बा
चंद्रभागेच्या
विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी. ही आहे
हा,
झोपले.
चंद्रभागा नदी.
नदी.
झोपले.
हे बघा पंढरपूरची चंद्रभागा नदी. तर आम्ही ह्या
हो, झोपलाय.
काय घामाला
हिचं मोबाईल तेवढा बाहेर काढणार गाडी.
बंधाऱ्यावर आहोत.
अजून पण नाही गेलो.
आले दोन तीन किलोमीटर असेल इथून आता आले,
मस्त मस्त,
हे इथंच
म्हणजे दोन किलोमीटर. किती
त्याचं जावळ टाकायचंय
किती मस्त आहे ही नदी.
भरले पाणी. हा हा, टाकूयात ना तिथं, नदीजवळच आहे की देव.
जावळ
हे पहा, खूप छान दर्शन झालेलं आहे नदीचं.
वा,
मस्तपैकी पाया पडतोय आम्ही.
नाही छान.
राहू दे, झोपले.
चंद्रभागा किती सुंदर न शीतळ पाणी आहे.
ताई इकडून घ्या ना, घेऊ का इथं बघा.
इथं लय भारी, इथं लय सुंदर दिसायलय.
जावळ टाकायचं असलं तर टाकता का, नसेल तर तिथं टाकता येईल तर.
हे टाकायचं इथं टाकती.
टाका इथं, टाका टाका
हा, टाकूयात का
हा
इकडे माझ्या हातात
हा, आमच्या पिल्लूच जावळ टाकायचं आहे.
ताई? आवाज आहे.
उभं राहा.
ए बापरे, भयंकर. ही आहे चंद्रभागेची नदी. बापरे.
मंदिर आहे इथं, मंदिर आहे.
नाही नाही ते
तर कुठे लेफ्ट जायचं की राईट जायचं?
हीच आहे म्हसोबाचं मंदिर बहुतेक.
नाही, म्हसोबाचं मंदिर आहे एवढं.
म्हसोबाचं मंदिर कुठं आहे इकडे?
टाकळीच टाकळीच
टाकळीच्या असं इकडून जायचं का?
हम्म, बघा इकडं चल मग.
इकडून मी इकडेच निघते का?
चला यांच्या प मागे मागे. काय नदीचं रूप बघितलं रे बाबा, भयानक. म्हणजे एवढं उसळ्या मारत होती नदी,
ताई.
हे ते हे पिक्चर बघितलीस का तू, सत्यम शिवम सुंदरम?
खूप छान. हा हा
हा राईट.
हेच पिक्चर आहे, हे शूटिंग अशा ठिकाणी झालेली आहे तिकडे. आणि ती वरून पाणी पण आणतात.
हो मोठी मोठी बघा हो काही.
होय ताई, अं, त्यांनी अं, जावळ टाकताना
टाकताना पट म्हणा टाकल्या तर असं असं करून मी असं क्लिक करेपर्यंत टाकले, पण मी म्हणले की त्याच्यामध्ये आमच्या पिल्लूचं जावळ टाकलंय.
हा.
मी शेती म्हणून असं आहे, यांना धोका नसेल का पावसाळ्यात नदीचा?
मग बाई
कशाचं एवढा मोठा डॅम आहे की.
हा ना,
पुनर्वसन करतात की पाणी येत आहे की,
खूप छान वाटलं. बापरे, नदी पहिल्यांदा बघितली मी जवळून एवढी.
म्हणून तर इथं एक दोन takli आहेत ग, वसा takli
भरलेली असल्यामुळे आता
आणि एवढं उसळ्या मारत होती नदी, बापरे,
आणि पाण्यावाडी का?
म्हणजे दुसरीकडे गाव
खरंच अंगाला काटे आले होते माझ्या. <laughs> तरी पण व्हिडिओ केलाय, फोटो काढले, मस्त वाटलं एकदम छान. चंद्रभागेच्या तीरी खरंच. अं, पंढरपूरला तर काय गेलो नाही, भविष्यात कधीतरी जाईन, पण त्याच्या आधीच दर्शन झाले नदीचं.
दहा रुपये लागते त्याचा फोटोला. पाच हजार.
तर आम्ही पोहोचलोय जवळच टाकळीच्या,
पन्नास रुपये द्यायचे, काय फक्त महिन्या पन्नास द्यायचे.
आले गाव जवळ.
पिलूच्या जवळ माझ्या हाताने गेलं पाण्यात माहिती का?
आणि आमच्या मिस्टरांच्या हाताने आमच्या पिलूचं जावळ, म्हणजे मामाच्याच हाताने जावळ गेले नदीत, नदीत गेले.
याचं चिमूचं बी मी टाकलं.
नाही नाही, तिथं नाही टाकलं अजून.
चिमूच नाही टाकायला अजून, त्याच्या पण टाक
तिथं बालाजीला टाकायचंय.
मी कुणाचं तर अजून टाकलं वाघूचा
तिचं काय
वाघच
ताई, व्हिडिओ काढू नका,
येऊन व्हिडिओ काढणार
का बात.
नका काढू.
हे आहे कर्नाटक गाव.
कोणी काय करत नाही.
अहो इकडं म्हणलं होतं का?
हा
हा इकडे
थांब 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 थांब.
थांबा थांबा. हे बाई किती कारवानी बैल आहे ते बघा, शिंग
हम्म,
तरी
लय
जुन्या काळातला बैल.
याच्या वाल्यानं बरोबर सांगितली होती की नदी पार केली की आलं, बरोबर आहे.
पैसे असतात त्याला, त्याला शिंगा पण पैसे.
हा जरा पुढे गेलं.
<laughs> गुडलू भैया, तुम्ही जर आमच्या इकडे आला तर तुम्ही पण करणार जास्त. ನಡಿ ನಿನ್ನೆ ಎಲ್ಲಿ ನಡಿಯಲ್ಲ. ಏ ನಮಗ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಹೋಗು. ಏ ಬಾ ನೀನು ಗಾಡಿ ಮೇಲೆ ಯಾರು ತೋರ್ಸು. ಬಾಲ ಅಂತ ನಾ ಮುಂದೆ ನಡಿ. ಹಾ ಬಾಲ. ಏ ಬಾರೋ ಯಪ್ಪ, ನಿಂದ ಶಾಂತಿ ತುಂಬ್ತಾಳ.
ಚಲ್ ಹ್ಯಾಂಗ ಹೋಗ ಮಂದಿರ್ ಹ್ಯಾಂಗ ಹೋಗೋದು? ಮಸೋಬಾ ಮಂದಿರ್ ಹೊಳಿ ಮೇಲೆ. ಹಾ ಮತ್ತ ಅವ ಬ್ಯಾಡಲ್ಲ ತಂಡ
गाडी जाते का?
हाईट आहे ना रस्ता? रस्ता हाईट आहे का?
ಕೆಳಗೆ ಐತೆ ಮ್ಯಾಲ ಐತೆ.
बरं चांगला आहे ना, खड्डे नाहीत ना? अच्छा
ए चंद्रू, ए नड्या,
कधी येतय ग गाव कांचन?
गावाला काय
तू मंद्रुपला का बरं ठेवली ठेवली नाही कंदुरी?
किती छान होतं गाव आहे की नाही? तालुका आहे ते मंद्रुप.
लय. हा ना, मंद्रुप मंद्रुपला जेवण करून मस्त
तिकडे. आमची आईची येते ह्या मावशीकडे, आम्ही कोण येत नाही तिथं.
लयच लांब
बाथरूमला जायचे लय वांदे का बरं.
किती किती
टॉर्च बंद करा.
One kilometre बसावं तुम्ही. वन किलोमीटर रस्ता का नाही?
हा काय वाटलं?
पोचलोय आम्ही म्हसोबाच्या मंदिरापाशी.
फायनली आम्ही पोहोचलो.
लय त्रास झाला रे बाबा, लय त्रास.
निघाल्या तुम्ही बांधून
बघ माझं बाळ गेलं.
निघालं.
हम्म.
मग मधु बरं आहेस का?
हाय,
हाय. आमचे मधुकर गावडे, काहीच बदल झाला नाही. बरे आहेत का?
चंद्रभागाच नदी.
बरं आहे का काका?
काय रस्ता गावाचा.
बाई भाई दंग झालाय. या. तर हे चंद्रभागा नदी आपण बघितला होता, तर तीच नदी आहे इथं. तर या काठाला आपण आलो.
मॅडम सावकाश या.
होय बाबा, व्हिडिओच्या नादात पडल मी खाली. तर इथं आहे खडक, ही पहा नदी. खरंच खूप सुंदर आहे. दिवसा आला असतं तर खूप छान वाटलं असतं, पण रस्ता सापडत नव्हता. खूप लांब आहे गाव. आखरी आम्हाला सापडले रस्ता. हे पहा, हे मंदिर आहे. तर हे आहे आदिरा. काय
कसे मॅडम? खरे म्हणलो
किती भारी येळ बरं इथं वाट.
बरोबर आता ते देते का मोबाईल?
हो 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 हो. ही आहे कांचन, ही आहे बघा कांचन. एवढ्या लांबच्या लांब ठेवले का? हा आहे यश, आहे आहे पाणी आहे.
अंधारात ठेवलाय सांग.
हम्म मामी आहे मी. चल जेवण चालू आहे तर या जेवायला.
बाहेर
एवढ्या अंधारामध्ये नदीच्या किनारी जेवण चालू आहे.
वर होती चप्पल तुझी, वर आणलंय सगळं खाली.
ही आहे नदी,
ए पर्याला जेवायला दिला नाही.
ए सोन्या, तिकडे शिल्पा चप्पल होती काय?
हा बंधारा. नदी काय दिसणार नाही.
गाडीचं काढून आणलंय, मी तुमची चप्पल घालून गेली होती. काय थोडंच आहे.
तर झालेत आमचे जेवण, खूप उशीर झालाय.
ताई, व्हिडिओ काढायच तोंड नाही ते.
शिल्पा
मॅडम युट्यूबवर काय काय बोललाय सगळं कळ- कळणार आहे तुमचं.
हा उद्याच्याला बघ, उद्या नाही आता बघू कधी टाकते.
चला लातूरला, ह्याला आपलं हॉस्पिटलला
हे नदीचा बंधारा आहे, इथे मंदिर आहे.
बघा तुम्ही या. आता लय उशीर होते.
मंदिर बंद झालं.
यायचं का?
मंदिर पाण्यातच आहे.
गाड्या का साईड का ಎಲ್ಲರೂ ಕೊಂಡ್ರಲ್ಲಿ.
नदी आहे. सगळ्यांचे जेवण झालेत. हा यश.
तुम्ही आम्हाला सव्वाशा बंदरपर्यंत तुम्ही.
चला तर मग आता घरी जायचंय.
हे बघ.
बघू. हा खरंच छान वाटायले, छान दिसायले. ब्लाऊज पण शिवली, दुसरं घातले.
फोटो फोटो फोटो
अगं या
पाठव पाठव,
पाठवतो, लय छान निघाले.
ओ
छान आहे साडी.
भाय, तुमची मम्मी नाही
शिल्पाकडे यायला आता.
हा चला मग सांभाळा.
ए, आम्ही आता परत येतो हा, मोहरमला येतो मग हॉस्पिटलला लवकरच दोन दिवस येतो. हम्म.
मायो मायो किसी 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 बघा इकडं.
हो आता
तुमची लय आठवणी आलेले बाय.
निघालोय आता,
अगं बाई हो का शिल्पाला?
बाय, मी चल आपण जाऊ, चल
ए नका का आता नका का उशीर होतो. ए आया आया नको या उशीर झाला
बाय, लेकरू कसं करायला.
निघालोय आम्ही घरी.
जा. आ ए
पिल्लू आमचं रडायले सगळ्यांची आठवण काढून. चला मामी हा, सांभाळा. हो
काका रे न्यू मुंद नड त्या चालत त्यांनी गाडी पुढं आहे ना त्यांची. चला मधू काका कांचनला. ए बाय ए ही बघ रडालय.
तुम्ही बी या फक्त नाही.
बाय, अजून ये मोहरमला. हा, तुझी आठवण येते मला. बाय. ओ रडाले. बाय.
यो बाबा.
मायो लेकरू माझं ग, शिल्पाची आठवण काढून.
अरे जाऊयात आता आपण परत येऊ. टाटा कर टाटा.
तेव्हा मागे लागलंय कसं तेव्हा.
हा ये ये शिल्पा ये तू.
तर सगळ्यांना बाय. आमचा आता झालाय कार्यक्रम,
ती पिशवी घेतली ना आपली बॅग मध्ये बरं त्याच्यात बाळाच्या.
पोचलोय आता Solapur मध्ये.
किती छान आहे ग माझं बाळ.
फायनली आम्ही घरी पोहोचलोय. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.